अहमदनगर दक्षिण लोकसभेचे महाविकास आघाडीचे उमेदवार निलेश लंके यांच्या प्रचारार्थ राहुरी येथे पक्षाध्यक्ष शरद पवार यांची जाहीर सभा संपन्न झाली. याप्रसंगी माजी खासदार प्रसाद तनपुरे, आमदार माजी मंत्री प्राजक्त तनपुरे, आमदार लहू कानडे, माजी आमदार दादाभाऊ कळमकर, जिल्हाध्यक्ष राजेंद्र फाळके, संदीप वरपे आदींसह महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. महागाईच्या मुद्द्यावर बोलून सत्तेत आलेल्या मोदींना 50 दिवसात महागाई कमी करण्याच्या त्यांच्या वचनाचा विसर पडलाय. 50 दिवस सोडा, 3650 दिवस झाले तरीही महागाई कमी झाली नसल्याचं शरद पवारांनी म्हटलंय. महागाईबरोबरच रोजगाराबाबत दिलेला शब्दही मोदींनी पाळला नसल्याची टीका पवारांनी केली. तसेच मोदींची गॅरंटी टिकाऊ नाही, केवळ सत्तेचा गैरवापर मोदींनी केल्याचं सांगत मोदींच्या विरोधात वागणाऱ्यांना त्रास दिला जात असल्याचं म्हटलंय. आपला भारत देश हुकुमशाहीच्या दिशेनं चालल्याचा आरोपही पवारांनी केला. आम्ही त्यांच्या सत्तेचं सिंहासन रिकामं केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही असं म्हणत विठ्ठलराव विखे पाटलांच्या पुढच्या पिढीनं काय मोठं काम केलं असा सवाल उपस्थित करत त्यांच्या डोक्यात सत्ता गेल्यानं त्यांची सामान्यांप्रतीची भाषा बदलल्याची टीका पवारांनी विखे परिवारावर केली.
निवडणूक आली ती येत असेल 5 वर्षांनी. यावेळची निवडणूक नेहमीच्या निवडणुकीपेक्षा वेगळी आहे आणि विशेषतः या मतदारसंघामध्ये आणखी वेगळी आहे. एक वेळ देशाचा विचार ज्यावेळेला आम्ही करतो त्यावेळेला 10 वर्षे ज्यांच्या हातात देशाची सत्ता आहे त्यांनी काय भूमिका घेतली, काय सांगितली आणि काय केलं याचा हिशोब हा मागण्याच्या संबंधीची ही निवडणूक आहे. मला आठवत आहे, 5 वर्षाच्या पूर्वी, 10 वर्षापूर्वी देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी अनेक ठिकाणी जात होते आणि डॉक्टर मनमोहन सिंगांच्या टीका करत होते. त्यांचं भाषण जर ऐकलं, माझ्याकडे त्याची कॉपी आहे, आता मी शोधत होतो, मिळालं नाही. त्यांचं भाषण जर ऐकलं तर एकच सांगा, महागाई महागाई महागाई. आणि त्यांनी सांगितलं की माझ्या हातात सत्ता द्या, 50 दिवसाच्या आत 50% किमती कमी करतो. पेट्रोलचा दर काय होता? 71 रुपये लिटर त्यावेळेला. त्यांचे 50 दिवस आहे, पण 3650 दिवस झाले. आज काय भाव आहे?
तो जो भाव 71 होता तो आज 106 झाला. हा 50%चा हिशोब. या पद्धतीनं महागाई केली. घरामध्ये स्वयंपाक करायला गॅस लागतो. 2014ला गॅसची किंमत काय होती? सिलेंडरला 410 रुपये. 50% कमी करण्याचं वचन मोदींनी दिलं होतं. आज तो भाव 1160 आहे. दुसरीपेक्षा जास्त जास्त. ही यांची गॅरंटी टिकाऊ नाही आहे. त्यांच्या गॅरंटीचा चेक चालत नाही, तो वापस येतो. आणि म्हणून ज्यांच्या हातात देशाची सत्ता आहे त्या लोकांनी आज या देशाच्यासाठी खऱ्या अर्थाने काही केलं नाही. काही गोष्टी केल्या आणि त्या गोष्टी केल्या म्हणजे सत्तेचा गैरवापर. आज अनेक लोक आम्ही बघतो, ईडी हे नाव लोकांना माहीत नव्हतं. ईडीच्या केसेस करतात, सीबीआयच्या केसेस करतात, करप्शनच्या केसेस करतात, खोट्या केसेस करतात. अनेकांना केसेस केल्या. माझ्या केस केली होती. कशासाठी माझ्या केस केली? तर राज्य सरकारी बँकेमध्ये काही झालं त्याच्यात माझ्या केस केली. मी राज्य सहकारी बँकेचा सभासद नाही. राज्य सहकारी बँकेत मी कर्ज कधी आयुष्यात काढलं नाही, त्या बँकेत कधी गेलो नाही. माझ्याही केस केली आणि नोटीस आली या ईडीच्या ऑफिसवर. इथं येतो म्हणजे निघालो यायला. पळत पळत सगळे अधिकारी आले, हात जोडले, येऊ नका येऊ नका, आमच्याकडून चुकून येतो गेलं. मी म्हणलं, नाही, आम्ही आता आल्याशिवाय होत नाही. शेवटी ती नोटीस थांबली त्या ठिकाणी. आज लोकशाहीचं राज्य, संसदीय लोकशाही आपण स्वीकारलेली आहे. असं असताना त्या हुकुमशाहीच्या रस्त्याने जायचा प्रयत्न एखादा प्रधानमंत्री करत असेल तर भले आज त्यांच्या हातात सत्ता आहे, पण निवडणुका झाल्याच्या नंतर त्यांचं हे सत्तेचं सिंहासन आम्ही उद्ध्वस्त केल्याशिवाय राहणार नाही. आणि तो निकाल या ठिकाणी आपल्या सगळ्याला घ्यायचा आहे. तुतारी वाजवणारा माणूस माणूसही पाहिजे, तुतारी पाहिजे. यांनी लक्षात की नुसती तुतारी ठेवली, नुसती तुतारीचा आवाज दिल्लीला पोचणार नाही. दिल्लीला आवाज पोचायचा असेल तर ती तुतारी कोणती फुकली पाहिजे, त्यासाठी माणूस पाहिजे. आणि म्हणून तुतारी वाजवणारा माणूस ही खूण निलेश लंकेंची आहे. त्याला मोठ्या मोठ्या विजय करा.
याप्रसंगी माजी मंत्री आमदार प्राजक्त तनपुरेंसह उमेदवार निलेश लंके यांचंही दमदार भाषण झालं. S9 मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे, राहुरी.